कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
भामरागड तालुक्यातील सिपनपल्ली येथील गोंडवाना सुपर किंग्ज क्रीडा मंडळ सिपनपल्ली यांच्या वतीने भव्य ग्रामीण व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन केले आहे. या व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन आविस काँग्रेस अहेरी विधानसभा क्षेत्राचे समन्वयक व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा अहेरी बाजार समितीचे संचालक अजयभाऊ कंकडालवार यांच्या हस्ते करण्यात आले आहे. उद्घाटन कार्यक्रमाचे सह उद्घाटक म्हणून आदिवासी काँग्रेस आघाडीचे जिल्हा अध्यक्ष हणमंतू मडावी, गडचिरोली राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा अध्यक्ष महेश अलोणे हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मडवेली ग्रामपंचायतचे सरपंच मल्लेश तलंडी, उपसरपंच प्रमेश मडावी होते. कार्यक्रमाचे सह अध्यक्ष म्हणून व्यंकटी कोरेत, दौलत पेंदाम, शामराव सडमेक होते. सदर व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांच्याकडून प्रथम पारितोषिक देण्यात येत आहे. द्वितीय पारितोषिक आदिवासी काँग्रेस आघाडीचे जिल्हा अध्यक्ष हणमंतू मडावी आणि महेशभाऊ अलोणेकडून, तसेच तृतीय पारितोषिक मडवेली ग्रामपंचायतचे सरपंच मल्लेश तालंडे, उपसरपंच प्रमेश मडावीकडून देण्यात येत आहे. उद्घाटन दरम्यान कंकडालवारांनी पुढे बोलताना आजच्या स्पर्धेच्या युगात शिक्षणाबरोबरच खेळालाही महत्त्व प्राप्त झाले आहे. खेळामुळे क्रीडा गुणांना चालना मिळते. प्रत्येक युवकांमध्ये क्रीडागुण असतात, त्यांना योग्य ते मार्गदर्शन व क्रीडा सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. खेळाडूंनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगून क्रीडा क्षेत्रात पुढे यावे आणि जिल्ह्याचे व क्षेत्राचे नावलौकिक वाढवावा, असे प्रतिपादन काँग्रेस नेते व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांनी केले आहे. यावेळी उद्घाटनाप्रसंगी प्रशांत गोडसेलवार, नगरसेवक, नगरपंचायत अहेरी, चिन्नू सडमेक, प्रतिष्ठित नागरिक मन्ने राजाराम, प्रवीण मोगरकर, आकाश मोगरकर, राकेश मडावी, रोजगार सेवक महेश कोडापे, रामू सडमेक, महेंद्र मडावी, गुरुदास सिडाम, अजित कोरेत, जयराम पेंदाम, राहुल मडावी, नितीन कोरेत, नरेश इस्टाम, राजेश इस्टाम, प्रदीप मडावी, प्रमोद गोडसेलवारसह स्थानिक अविस काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच परिसरातील क्रीडाप्रेमी, गावातील महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा, गडचिरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.